शांतीने नांदणारा, शांतीने नांदणारा बुद्धाचा धम्म आहे, या विश्वाला तारणारा बुद्धाचा धम्म आहे. मग असतील जगामध्ये, असतील जगामध्ये कित्येक धर्म आणि जाती, पण समतेत बांधणारा हा बुद्धाचा धम्म आहे. पुष्प होऊन माझी काया त्या बुद्धापदी पडावी, मी त्या बुद्धाला शरण जाते. बुद्धाच्या धम्माशी माझी प्रीती जडावी, मी त्या धम्माला शरण जाते. संघाच्या संगतीत माझी संगत वाढावी, मी त्या संघाला शरण जाते. आणि भीमाच्या पुण्याईने आज तुमची सेवा घडावी, मी त्या भीमाला शरण जाते. की लोभात माणसाची मुक्ती कुठेच नाही, लोभात माणसाची मुक्ती कुठेच नाही, कवी वीरा दुःखाची मुक्ती कुठेच नाही, लोभात माणसाची मुक्ती कुठेच नाही, कवी वीरा दुःखाची मुक्ती कुठेच नाही. सत्याचा शोध म्हणजेच बुद्ध आहे, सखोल अशी ज्ञानाची प्राप्ती कुठेच नाही, प्राप्ती कुठेच नाही. फुले कबीर शाहू, फुले कबीर शाहू, इनका पहले नाम लेती हूँ. भगवान बुद्ध को दिल से प्रणाम करती हूँ. इस भारत के नेता प्यारे भीम जी, उन पर जान निछावर करती हूँ. और तमाम बैठे मेरे भाई बहनों को हाथ जोड़कर पहला जय भीम करती. उपस्थित सर्व माझ्या मायमावल्यांना, सर्व उपासक उपासिकेंना मानाचा सन्मानाचा निळा कडक जय भीम. इकडून फक्त हातवरी झाले, आवाज आला नाही. मानाचा असा कडक जय भीम पाहिजे. कडक कसा कडक? ऊन कसं होतं आज कडक, तसा कडक. जा वाटलं का बाहेर? आमचं म्हणणं कार्यक्रमाला बी थोडं उशिराच जाव. काय काय बायकांना आम्हाला एवढाही त्रास नको वाटते. ऊन लागायला कशाला जायचंय भंतेजीचं ऐकायला एवढ्या उन्हात, काय गरज आहे? बरं कार्यक्रम ऐकायला जायचंय, थांबा मग थोडं. गरम वाफा चालू आहेत अजून, ऊन सुद्धा उतरलंय पण गरम वाफा चालू आहे, अजून थोडं उशिरा जाऊ. गाणं कार्यक्रम सुरू झाल्यावर आवाज येते की मग जाऊ ऐकायला. असं करायचं नाही. उपस्थित सर्वांचं खरं तर सहर्ष स्वागत करते की आपण प्रबोधन ऐकण्यासाठी बसलात आणि माझ्या पद्धतीने होईल असं तुमचं मनोरंजन तथा प्रबोधन करण्याचा मी प्रयत्न करत आहे. म्हणून सर्वांनी एकदा माझ्यासोबत म्हणायचंय, जय भीम, जय भीम. क्या बात है. आता छान वाटलं जरा जरा बरं, कारण अगोदरचा जय भीम तुमचा जरा रुसल्यासारखा झाला होता. ते आमच्या इकडं खूप फार पद्धत आहे, इकडचं माहित नाही पण आमच्या इकडं फार पद्धत आहे. आमच्या इकडे नवरदेव लग्नामध्ये लय रुसू रुसू बसतात कोणत्याही गोष्टीला. तसं मला आल्या आल्या तुमचा जय भीम लग्नात रुसलेल्या नवरदेवासारखाच वाटला. ते लग्नात रुसलेल्या नवरदेवाला बघा ना, नवरीकडचे जय भीम घालतात, जय भीम हो नवरदेव, नवरदेव इकडून जय भीम. असं जय भीम नको, एवढा जोरात जय भीम झाला पाहिजे, तिकडं आवाज गेला पाहिजे त्या चौकामध्ये. तिकडं ते लोक म्हणले पाहिजे काय झालंय नेमकं, धम्मपरिषद आहे तिथं पण काय भांडण करायला लागलेत का काय सगळेजण मिळून, एवढा जोरात आवाज आला पाहिजे. येणार ना, साथ देणार ना, आवाज येतोय ना माझा? इकडे पुरुष मंडळी, तुम्हाला घरातही बोलायची मुभा नाही म्हणून काही इथे शांत बसलेत का? मान्य आहे तुम्हाला घरात कुणी बोलू देत नाही, पण इथं बोला, काय हरकत नाही, माझ्या समोर बोला. बोला, हात वरती काय, जय भीम. क्या बात है, वा. म्हणून कसलाच वेळ न करता मी माझ्या कार्यक्रमाला वंदन गीताने सुरुवात करते. लक्षात असू द्या. आज स्थिर ठेवणी मनाला सुमनाच्या कुंकुमाला, स्थिर ठेवूनी मनाला सुमनाच्या कुंकुमाला, स्थिर ठेवूनी स्थिर ठेवूनी मनाला सुमनाच्या कुंकुमाला, स्थिर ठेवूनी स्थिर ठेवूनी मनाला सुमनाच्या कुंकुमाला. आज स्थिर ठेवूनी मनाला, स्थिर ठेवूनी मनाला सुमनाच्या कुंकुमाला, स्थिर ठेवूनी स्थिर ठेवूनी मनाला सुमनाच्या कुंकुमाला, स्थिर ठेवूनी मनाला सुमनांच्या कुंकुमाला. आणि आज अविरत परिश्रमाला, अविरत परिश्रमाला, अविरत परिश्रमाला वंदन भीमा रमाला. स्थिर ठेवूनी मनाला सुमनाच्या कुंकुमाला, स्थिर ठेवूनी मनाला, स्थिर ठेवूनी मनाला सुमनाच्या कुंकुमाला. स्थिर ठेवूनी मनाला सुमनांच्या गुंफुमाला. स्थिर ठेवून वंदन करायचंय तथागत भगवान गौतम बुद्धांना, आई रमाईला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही वंदन करतो. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. चला निघा घराच्या बाहेर, लय काम आहेत आमच्या मागं. आम्हाला त्रिवार वंदन करायला सुद्धा वेळ नाही, आम्हाला बुद्ध वंदना म्हणायला वेळ नाही. म्हणून कवी सांगत आहेत काय, स्थिर ठेवूनी मनाला सुमनाच्या आणि आज अविरत परिश्रमाला, अविरत परिश्रमाला वंदन भीमाला मला.